नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग चार, मराठी माध्यम या पुस्तकातील बालभारती इयत्ता तिसरी मराठी या विषयातील आम्ही नकाशा वाचतो, पान नंबर आहे अकरा, याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर बालमित्रांनो, तुम्ही ज्या शहरात किंवा ज्या गावात राहता त्याचा नकाशा तुम्हाला माहीत असेल किंवा तुमचं आता अलीकडे गुगल मॅपला देखील तुम्ही तुमच्या भागाचा किंवा त्या त्या एरियाचा नकाशा पाहत असाल. तर या ठिकाणी गावाचा एका भागाचा नकाशा दाखवलेला आहे. वरती डोंगर आहेत, या बाजूला बस स्टॉप आहे आणि तिथे मेन मेन रस्ता आहे, मुख्य रस्ता दाखवलेला आहे. आणि मुख्य रस्त्याच्या उत्तर बाजूला एक फाटा गेलेला आहे, त्या फाट्यातून आत हे गाव सुरू होते. हे गावाचे माळरान किंवा शेवटचा भाग आहे, ज्या ठिकाणी गाव संपते किंवा सुरू होते असा हा भाग आहे. तर या गावाच्या या कोपऱ्यामध्ये इथे उत्तर भागामध्ये डोंगर आहेत, तर इथे थोड्या थोड्या वस्त्या आहेत. उंच सकल भागात झाडे आहेत. इथे माळरान आहे, त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे. इथे एक मोठी शाळा आहे. शाळेच्या आवारात मुले दिसत आहेत, काही मुले शाळेला जात आहेत. या ठिकाणी बैलगाडीतून एक माणूस शेताकडे जाताना दिसत आहे. शेतामध्ये काही गुरे चरत आहेत. या ठिकाणी नदी आहे, नदीच्या काठावर काही स्त्रिया दिसत आहेत ज्या कपडे वगैरे धुत आहेत. त्याचबरोबर इथे देखील शेती आहे, झाडे आहे. तर या शेतीच्या लगत बांधलेली घरे देखील दिसत आहेत. तर हे शेतीच्या पूर्व भागाला काही घरे शेतीला लागून बांधलेली आहेत. इथे ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीच्या पुढे एक झाड आहे. झाडाच्या पारावर काही लोक बसलेले दिसत आहेत. ग्रा त्या झाडाच्या जवळ हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या ठिकाणी काही लोक श त्या आरोग्य केंद्रात जात असलेले दिसत आहेत. इथे नदीच्या अलीकडेच ही घरे आहेत. काही घरे नदीच्या पलीकडे देखील दिसत आहेत. नदीच्या पलीकडे शाळा आहे, तर पलीकडे जाण्यासाठी एक पूल आहे नदीवरती. तर या ठिकाणी शहराकडे जाण्याचा हा रस्ता आहे. इथे बस स्टॉप आहे. काही लोक दोन चाकी वाहनावरून शहराकडे जात आहेत, काही या ठिकाणी बसमधून शहराकडे जात आहेत. बस स्टॉपला एक माणूस बसलेला आहे बसची वाट पाहत. तर ज्या लोकांना शहराकडे जात जायचं असेल ते या बस स्टॉपला उभारून एस टीने किंवा बसने शहराकडे जात असतात किंवा शहराकडून आपल्या गावाकडे या बसने येत असतात. तर या ठिकाणी मुख्य भाग म्हणजे इथे प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत, छोटी मोठी घरे दिसत आहेत. त्याचबरोबर गावाकडे जाण्याचा फाटा दिसत आहे. येथे पूल, नदीवरून जाणारा पूल, पाण्याची टाकी, शाळा, डोंगर आणि झाडी आणि शेत दिसत आहे. हे मुख्य भाग या नकाशामध्ये दिसत आहेत. समजलं बालमित्रांनो? आणि या ठिकाणी हा शहराकडे जाणारा मुख्य रस्ता दिसत आहे. अशा तऱ्हेने आज आपण या गावाच्या एका भागाचा अभ्यास केलेला आहे, वाचन केलेलं आहे.